नमस्कार मित्रांनो, इयत्ता बारावी अर्थशास्त्र या विषयामधील प्रकरण दहा भारताचा विदेशी व्यापार या प्रकरणामधील प्रश्न पाचवा, सहमत आहात किंवा असहमत ते सकारण स्पष्ट करा या प्रश्नाच्या संदर्भातील माहिती आज आपल्याला अभ्यासायची आहे. मित्रांनो, या संदर्भातील अनेक प्रश्न आपण यापूर्वी अभ्यासलेले आहेत. या प्रश्नामध्ये आपल्याला जे वाक्य दिलेलं असतं ते वाक्य बरोबर आहे की चूक आहे हे ओळखायचं असतं आणि त्यावरून वाक्य बरोबर असेल तर सहमत, वाक्य चुकीचं असेल तर असहमत आणि ते का चुकीचं आहे याची कारणंही सांगावी लागतात. चार मार्काचा प्रश्न असतो. चार मार्कासाठी आपल्याला सहमत ओळखण्यासाठी एक मार्क आणि कारण लिहिण्यासाठी तीन मार्क अशा पद्धतीने हा प्रश्न सॉल्व्ह करायचा असतो. हा प्रश्न सोडत असताना आपण कशा पद्धतीने याचं मॅनेजमेंट करायचं जेणेकरून आपल्याला चारपैकी चार गुण मिळवता येतील. मित्रांनो, असे आपण यापूर्वी इतर प्रश्न अभ्यासलेले आहेत, या प्रकरणातले देखील इतरही प्रश्न तयार केलेले आहेत. आपण प्रथमच हा व्हिडिओ पाहत असाल तर विनंती आहे की इतरही व्हिडिओ आपण पाहू शकता. चला तर मग आजचा प्रश्न या ठिकाणी अभ्यासूया. पहिला प्रश्न दिलेला आहे, इंग्रजांच्या काळात स्वदेशी उद्योगांचा ऱ्हास झालेला आहे. हे वाक्य बरोबर आहे की चूक आहे हे आपल्याला ओळखावं लागेल. इंग्रजांच्या काळात स्वदेशी उद्योगांचा ऱ्हास झाला हे विधान बरोबर आहे. बरोबर असेल तर मी या विधानाशी सहमत आहे. त्याचं कारण सांगावे लागतील. सहमतसाठी आपल्याला एक गुण मिळेल. कारण तीन लिहायला लागतील कारण तीन मार्क आहे त्यासाठी. पहिलं कारण नंबर टाकून लिहा म्हणजे चेक करणाऱ्याला समजतं आपण लिहिलेल्या उत्तरात किती कारणं दिलेली आहेत. एक, भारताचा ब्रिटिशांशी जो सुरुवातीला भारत ब्रिटिश भारतात होते ते वसाहतच्या स्वरूपामध्ये होते, त्यामुळे भारताचा व्यापार हा वसाहतवादी व्यापार होता. त्यानंतर भारत इंग्लंडला कच्च्या मालाची निर्यात करत होता आणि तिथून कारखान्यात तयार होणाऱ्या वस्तूंची आयात करत होता. त्यामुळे भारताचे औद्योगिकरण होऊ शकले नाही, उद्योगधंदे भारतात निर्माण झाले नाही. कच्चा माल फक्त भारत निर्यात करत होता आणि त्याचा फायदा इंग्रजांना व्हावा म्हणून भारताचे औद्योगिकरण होऊ शकले नाही आणि त्याचा परिणाम अनेक स्वदेशी उद्योगांचा ऱ्हास झाला. भारत फक्त कच्च्या मालाची निर्यात करणारा देश बनला. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, व्यापार ही आर्थिक वृद्धीची गुरुकिल्ली आहे. मित्रांनो, असे उत्तर लिहित असताना थोडंसं आपल्याला उत्तर डिझाईन करता आलं पाहिजे, ते कसं लिहायचं, कसं मांडायचं. तर ही व्यापाराची गुरुकिल्ली आहे हे विधान बरोबर आहे म्हणून इथेही मी या विधानाशी सहमत आहे असं म्हणावं लागेल. याची कारणं, एकतर विदेशी व्यापारामुळे स्वदेशी उद्योगांना वस्तू व सेवांची देशांतर्गत बाजारपेठ विक्री करण्याबरोबरच जागतिक बाजारपेठेत देखील निर्यात करण्याची संधी मिळत असते. व्यापार ही आर्थिक वृद्धीची गुरुकिल्ली आहे. तर देशातल्या बाजारपेठेबरोबरच विदेशी व्यापारामुळे दुसऱ्याही आंतरराष्ट्रीय बाजारपेठा या ठिकाणी मिळतात आणि मोठी जागतिक बाजारपेठ निर्माण होते. विदेशी व्यापारामुळे परकीय चलन प्राप्त होत असतं. त्या प्राप्त चलनाचा आपल्या विकासासाठी विविध कामांसाठी वापर करता येतो, त्याचाही उपयोग ह्या ठिकाणी होतोय. त्यातून आपला आर्थिक वृद्धी होत असते. त्यानंतर व्यापारातून विकासासाठी लागणारी यंत्रतंत्र, रोजगार, त्यातून रोजगार पातळी वाढते. असे अनेक गोष्टी आपण आयात करतो आणि त्याचा फायदा आर्थिक वृद्धी घडवण्यासाठी होत असतो. अशी अनेक कारणं आहेत की व्यापारातून आर्थिक वृद्धी घडून येण्याची. आपण भारताच्या दृष्टीने विचार करून थोडक्यात दोन तीन कारणं शोधलेली आहेत. तुम्ही याच्याही व्यतिरिक्त काही कारणं सांगू शकता की ज्याच्यामुळे आर्थिक वृद्धी घडून येते आणि त्याचा फायदा विकासासाठी होत असतो. त्यामुळे कुठले उत्तर हे परफेक्ट उत्तर नसतं. गाईडमध्ये दिले म्हणून तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळतील, नवनीतमध्ये आहे म्हणून पैकीच्या पैकी मार्क मिळतील असा त्याचा अर्थ नाही. तुमचं उत्तर किती साजेसं आहे त्या प्रश्नाला, किती तुम्ही प्रॉपर त्याच्याशी जुळवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यावरून ते उत्तर परफेक्ट होत असतं. चला तर तिसरा प्रश्न आहे आपल्या, विदेशी व्यापारामुळे जागतिक पातळीवर श्रम विभागणी व विशेषीकरण होते. मित्रांनो, हे विधान देखील बरोबर आहे, त्यामुळे या विधानाशी मी सहमत आहे. विदेशी व्यापाराने जागतिक पातळीवरती श्रम विभागणी होत असते आणि विशेषीकरण पण होत असतं. हे विशेषीकरण आणि श्रम विभागणी काय आहे तर याचा थोडक्यात माहिती तुम्हाला इथं सांगता येऊ शकते किंवा इतरही मुद्दे तुम्हाला स्पष्ट करता येऊ शकतात. मी जर हा प्रश्न सॉल्व्ह करायचा म्हटलं तर श्रम विभागणी आणि विशेषीकरण आधी सांगितलं असतं आणि मग त्याचा जागतिक पातळीवरती कसा विदेशी व्यापारातून फायदा होतो असं मुद्दे खाली घेतले असते. तुम्हाला जर ते श्रम विभागणी आणि विशेषीकरण व्यवस्थित समजत नसेल तर तुम्ही वेगळ्या पद्धतीने देखील ते मांडू शकाल. श्रम विभागणी म्हणजे काय, एक काम करण्यासाठी वेगवेगळ्या स्टेप तयार करायच्या आणि वेगवेगळ्या स्टेपवरती वेगवेगळी लोकं नेमायची. त्याचबरोबर विशेषीकरण आहे. विशेषीकरणाचाही अर्थ तसाच आहे की खूप सगळी कामं एकाच कंपनीने एकाच घटकाने न करता विशिष्ट कामच फक्त करायचं आणि उरलेल्या कामासाठी वेगळ्या कंपन्यांमध्ये किंवा वेगळ्याकडं तो माल द्यायचा, जेणेकरून त्या कंपनीमध्ये त्याचं विशेष प्रोडक्शन होऊन त्या ठिकाणी त्याची निर्मिती होऊ शकते. जवळजवळ श्रम विभागणी आणि विशेषीकरण सारख्याच प्रकारचे घटक आहेत.
जर तुम्हाला ते माहिती असेल तर त्याची माहिती पहिल्या मुद्द्यामध्ये लिहिता येऊ शकते, जर माहीत नसेल तर मग डायरेक्ट तुम्ही या ठिकाणी उत्तर लिहायला सुरुवात करू शकाल. प्रत्येक देश महत्तम नफा मिळवण्यासाठी विदेशी व्यापारात सहभाग घेत असतो. आपल्या जागतिक श्रम विभागणी सांगायची म्हणून मी देशांच्या व्यापाराची माहिती या ठिकाणी जोडलेली आहे. विदेशी व्यापारात प्रत्यक्ष प्रत्येक देश आपल्या जवळ असलेल्या श्रम आणि इतर उत्पादन घटकांच्या सहाय्याने कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन करण्याचा प्रयत्न करतो. आणि हेच मेन कारण या ठिकाणी कारणीभूत ठरतं की जास्तीत जास्त उत्पादन करणे व्यापार करण्यासाठी महत्त्वाचं असल्याने काही देश आपल्याकडे असणाऱ्या मुबलक साधन संपत्तीचा उपयोग करून वस्तू तयार करतात. ज्या देशांकडे असं करणं शक्य नाही ते कच्च्या मालाच्या स्वरूपातच वस्तू निर्यात करतात. यातून जागतिक पातळीवरती व्यापार निर्माण होतो आणि हा जो व्यापार आहे तो श्रम विभागणी आणि विशेषीकरण ह्या घटकांचा वापर करून या ठिकाणी व्यापार होत असतो आणि याच्यातूनच जागतिक श्रम विभागणी आणि विशेषीकरण होताना आपल्याला पाहायला मिळते. मेन म्हणजे जागतिक व्यापार जो वाढवला जातो ते वाढवण्यासाठी वस्तू निर्माण होणे गरजेचे आहे आणि वस्तू निर्माण करण्यासाठी श्रम विभागणी आणि विशेषीकरण गरजेचं असतं. त्यासाठी मित्रांनो ह्या विदेशी व्यापारातूनच हे सगळ्या गोष्टी आपल्याला होताना पाहायला मिळते. अशा पद्धतीने तुम्ही याचं स्पष्टीकरण करू शकता. ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला तीन प्रश्न दिले होते, तीनही प्रश्नांची माहिती आपण या ठिकाणी अभ्यासलेली आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये इतर राहिलेल्या प्रश्नांची माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.